नमस्कार समाज बांधवांनो, मी shubham Shinde, पिंपळे गुरव येथील आपले आदर्श युवक मित्र श्री सारंग राजेश लोखंडे आपल्या वैदू समाजासाठी एक अतिशय नाविन्यपूर्ण असा उपक्रम राबवण्याचं ठरवलेलं आहे. या युवकाने गेल्या वर्षीसुद्धा हा उपक्रम चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने राबवलेला आहे. त्या कुटुंबाचं आणि त्यांचं, त्या युवकाचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो, कारण की हा युवक एक धडपडता युवक आहे. याही वर्षी त्यांनी एक तोच उपक्रम राबवण्याचा ठरवलेला आहे, भव्य सामुदायिक विवाह सोहळा. हा विवाह सोहळा एक जून रोजी दोन हजार पंचवीस पिंपळे गुरव येथे सायंकाळी साडेसहा वाजता असणार आहे. पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातील वैदू समाजासाठी एक आदर्शवत हा विचार आहे. सर्व समाजाला माझी एक विनंती आहे, या उपक्रमामध्ये जे दाम्पत्य आहे, नवीन दाम्पत्य आहे, ज्यांना नवीन ज्यांना विवाह करायचा आहे त्यांनी यात समाविष्ट व्हावं अशी मी विनंती करतो, जेणेकरून या विवाह सोहळ्यात त्यांचा खूप काही खर्च वाचणार आहे. पाच ते सात लाख रुपये एका दाम्पत्याचं वाचणार आहे. या निमित्ताने मी संपूर्ण महाराष्ट्रातील वैदू समाजाला एक विनंती करतो, या उपका उपक्रमामध्ये आपण समाविष्ट व्हावा. यात त्यांनी डीजेपासून तर जेवणाची व्यवस्था असेल, मंडपाची व्यवस्था असेल, संपूर्ण व्यवस्थेची यात काळजी घेतलेली आहे. ज्या मागच्या वेळेस त्यांनी उपक्रम राबवला त्यात आणखीन त्यांनी भर टाकून यात नाविन्यपूर्ण कसं राबवता येईल, युवकांना कसं समाविष्ट करता येईल, ज्येष्ठांना कसं समाविष्ट करता येईल, नवीन लोकांना कसं समाविष्ट करता येईल, जेणेकरून समाजाची उन्नती कशी करता येईल, या उद्दिष्टाने हा कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. विशेषतः या कार्यक्रमाची पार्श्वभूमी पाहता आपल्या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत अशा गोष्टी घडलेल्या नाहीत, ते आज सारंगच्या माध्यमातून घडत आहेत. हा युवक गेल्या मी दोन चार वर्षापासून पाहतो, हा युवक प्रत्येक गोष्टीसाठी आपला समाज कसा समोर जाईल, आपला समाज कसा नाविन्यपूर्ण उपक्रमात सहभागी घेईल, आपला समाज कसा प्रगतीपथावरती येईल या उद्दिष्टाने काम करत आहे. हा युवक स्वार्थी नसावा, हा युवक धडपडता आहे, हा युवक आपल्या समाजासाठी, हा युवक आपल्या युवकांसाठी, हा युवक आपल्या ज्येष्ठांसाठी, माता भगिनींसाठी सर्व धडपडीने काम करत आहे. मी या युवकाला खूप खूप अभिनंदन करू इच्छितो. आणि जे नवीन दाम्पत्य आहेत त्यांनी आपलं र-, लवकरात लवकर रजिस्टर करावं. या विवाह सोहळ्यामध्ये लवकरात लवकर ज्यांना जे गरजूवंत आहेत, जे आपले मित्र आहेत, आपले बंधू भगिनी आहेत, त्यांना मी विनंती करतो या कार्यक्रमात, या विवाह सोहळ्यासाठी आपण आवश्यक भेट द्यावा.